Hi, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, ज्यावेळेस आपल्याला अस्तरचा ब्लाऊज शिवायचा असतो त्यावेळेस अस्तर जोडताना आपल्याला जास्त वेळ लागतो. त्याचबरोबर अस्तरच्या ब्लाउजला अस्तर जोडताना कटोरी, कटोरीचा साईड पार्ट, योकपट्टी आणि बाही हे सर्व पार्ट एकाच बाजूचे होण्याचे खूप सारे चान्सेस असतात. सो असं होऊ नये त्यासाठी आपण अस्तर जोडताना सर्व पार्ट कशा पद्धतीने ठेवले पाहिजेत जेणेकरून हे सर्व पार्ट दोन वेगवेगळ्या बाजूचे होतील, एकाच बाजूचे होणार नाहीत. तर चला आता आपण सविस्तर बघूया. तर बघा, पहिल्यांदा इथे मी कटोरीचा पार्ट घेतलेला आहे. ओके, जसं आपण कटिंग केलेलं आहे तसंच इथे मी दोन्ही पार्ट घेतलेले आहेत. तर बघा, अस्तरची कटोरी मी साईडला ठेवून घेतली. ओके, आता ब्लाऊज पीसची जी कटोरी आहे ती मी उलट्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हे अस्तरचे दोन्ही पार्ट ठेवलेले आहेत आणि फक्त वरचा एक पार्ट उचलून मी दुसऱ्या साईडवरती ठेवलेला आहे. यामुळे काय होतं, तुमचे दोन्हीही पार्ट हे वेगवेगळे होतात, एकाच बाजूचे होणार नाहीत. ओके, या पद्धतीने तुम्हाला कटोरीचे दोन्हीही पार्ट ठेवायचे आहेत, त्यामुळे तुमचे दोन्हीही पार्ट वेगवेगळ्या बाजूचे होतील, एकाच बाजूचे होणार नाहीत. आलं लक्षात? तर बघा, या पद्धतीने मी अस्तर जोडून घेत आहे. अस्तर जोडताना तुम्ही माझा हात बघू शकता, मी कशा पद्धतीने ठेवत आहे कटोरीवरती आणि कसा अस्तर जोडत आहे. माझा एक हात कटोरीवरती ठेवलेला आहे आणि अस्तर जोडून घेत आहे. त्यामुळे काय होतं, अगदी परफेक्ट आपला अस्तर जोडला जातो आणि वरती चुन्यासुद्धा दिसत नाहीत. ओके, आता बघा, कटोरीला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा कापड मी कट करून घेते. इथे मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सजेस्ट करेन, तुम्ही सर्व पार्टना अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्व पार्टचं एक्स्ट्रा कापड कट करायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमचा टाइम वाचणार आहे, तुम्हाला परत परत कात्री हातामध्ये घ्यावी लागणार नाही किंवा दोरा कट करावा लागणार नाही. त्यासाठी सर्व पार्टना अस्तर जोडून घ्या आणि नंतर तुम्ही सर्व एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा, मग कटोरीचं मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेलं आहे आणि बघा आपले कटोरीचे दोन्ही पार्ट वेगवेगळे झालेले आहेत. ओके, एकाच बाजूचे झालेले नाहीत. आता आपण कटोरीच्या साईड पार्टला अस्तर जोडून घेणार आहोत. तर बघा, जसं कटिंग केलेलं आहे तसंच मी घेतलेलं आहे आणि फक्त एक भाग उचलून मी साईडला ठेवलेला आहे. ओके, आणि त्याच्यावरती अस्तर सुद्धा सेम मी एक भाग उचलून दुसऱ्या भागावरती ठेवलेला आहे. यामुळे काय होणार आहे, कटोरीचे साईड पार्ट हे वेगवेगळे होणार आहेत, एकाच बाजूचे होणार नाहीत. आणि बघा, मग कटोरीच्या साईड पार्टला मी अस्तर जोडून घेत आहे. अस्तर जोडताना अगदी कडेने आपल्याला अस्तर जोडायचं आहे. पाव इंचापेक्षा सुद्धा कमी आपली ही टीप आली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, अस्तर जोडताना मी हाताचा वापर कशा पद्धतीने करत आहे ते व्यवस्थित बघून घ्या आणि सेम त्या पद्धतीने तुम्हाला देखील अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या ब्लाऊजला वरती चुन्या दिसत नाहीत.
ओके, तर बघा मी दोन्ही पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा कापड कट करून घेते. ब्लाऊज पीस जर मोठा असेल तर आपल्याला अस्तरच्या साईडने ब्लाऊज पीस जास्त ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्याला टीप मारायला अगदी सोपं जातं. ज्यावेळेस अगदी सुळसुळीत ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस तुम्हाला तिथे पिना लावून घ्यायचे आहे, त्यामुळे काय होतं आपल्याला सुळसुळीत ब्लाऊजला टीप मारताना अगदी सोपं जातं. तर बघा मग दोन्ही साईड पार्टचं मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्ही पार्ट हे वेगवेगळे झालेले आहेत. ओके, एकाच बाजूचे अजिबात झालेले नाहीत. आता आपण योकपट्टीला अस्तर जोडून घेऊया. जसं आपण कटिंग केलेलं आहे अस्तरचं आणि ब्लाऊज पीसचं सेम तसंच मी घेतलेलं आहे. ओके, ब्लाऊज पीसची उलटी बाजू मी वरती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती योकपट्ट्या मी समोर समोर ठेवून घेतलेल्या आहेत. ओके, आता आपण अस्तर जोडून घेऊया. तर बघा मग योकपट्टीला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही योकपट्ट्या वेगवेगळ्या बाजूच्या झालेल्या आहेत, एकाच बाजूच्या झालेल्या नाहीत. आता आपल्याला बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा ब्लाऊज पीसची बाही मी उलट्या बाजूने ठेवून घेतलेली आहे. ओके, आणि तीच बाजू मी सरळ केलेली आहे या पद्धतीने, आलं लक्षात. आणि त्याच्यावरती अस्तरची बाही मी ठेवलेली आहे आणि वरची एक बाही उचलून दुसऱ्या बाहीवरती ठेवलेली आहे. ओके, त्यामुळे काय होणार आहे, दोन्ही बाह्या ह्या वेगवेगळ्या होणार आहेत, एकाच बाजूच्या होणार नाहीत. ओके, आता आपण पाव इंचावरती खालून टीप मारून घेणार आहोत बॉटमला. बघा पाव इंचावरती टीप मारलेली आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला डाब टीप द्यायची आहे. डाब टीप ही अस्तरवरती द्यायची आहे. ओके, त्यामुळे काय होतं, अस्तर जे आहे ते आतमध्ये छान फोल्ड होतं. ओके, त्यामुळे डाब टीप द्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि बघा या पद्धतीने आपल्याला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. डाब टीप दिल्यामुळे अगदी इझिली आपल्याला टीप मारता येते. तुम्ही बघू शकता बाहीची फिनिशिंग अगदी सुंदर आलेली आहे. आता आपण अस्तर जोडून घेऊया. तर बघा मी एका बाहीला अस्तर जोडून घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घेत आहे. बाहीचं एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर तुम्हाला बाही या पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. ओके, बाही व्यवस्थित फोल्ड करून तुम्हाला या पद्धतीने बाहीचे पार्ट चेक करायचे आहेत. एकसारखे असतील तर ठीक, नसतील तर तुम्हाला ते एकसारखे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होणार आहे, मुंड्यातले जोड जे आहेत ते खालीवर होणार नाहीत, अगदी परफेक्ट तुमचे मुंड्यातले जोड येणार आहेत. ओके, आता सेम ॲज it is आपल्याला दुसरी बाही तयार करायची आहे. बॉटमला खालून पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे, एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला डाब टीप देऊन घ्यायची आहे.
दाबटीप दिल्यानंतर आपल्याला या पद्धतीने अस्तर आतमध्ये फोल्ड करून अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, कडेने टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. सेम ॲज it is बघा, मी बाही चेक करून घेतलेली आहे. एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते कट करून घ्यायचं आहे आणि एकसारखी बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ओके, तर बघा मग दोन्हीही बाह्या ह्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत, एकाच बाजूच्या झालेल्या नाहीत. ओके, आता आपण मागील भागाला सुद्धा अस्तर जोडून घेऊया. मागील गळा मला डायरेक्ट तयार करायचा आहे, त्यामुळे मी सरळ बाजू वरती ठेवलेली आहे आणि सरळ बाजूवरती मी अस्तर पसरवून घेतलेलं आहे. ओके, आता गळ्याच्या कडेने आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. पिना लावल्यामुळे आपल्याला टीप मारायला अगदी सोपं जातं, त्यामुळे गळ्याच्या कडेने या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. आता पाव इंचावरती मी टीप मारून घेत आहे. आता बघा, इथे मी फक्त दाब उचललेला आहे, सुई तिथेच आहे. ओके, फक्त दाब उचलून मी गळा फिरवून घेतलेला आहे. तर बघा, गळ्याच्या कडेने पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपण पिना काढून घेऊया आणि आतलं जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेऊया. एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. आपल्याला संपूर्ण गळ्याला या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. आता बघा, इथे मी दाबटीप देऊन घेणार आहे. तर दाबटीप ही मी अस्तरवरती मारून घेत आहे. तर बघा, दाबटीप दिल्यामुळे गळा अगदी फिनिशिंग सोबत आपला तयार होतो. ओके, आता आपल्याला गळ्याच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मग गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. आता आपण अस्तर जोडून घेणार आहोत. अस्तर जोडताना व्यवस्थित जोडायचं आहे. ओके, ब्लाऊज पीस गोळा होणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला अस्तर जोडायचं आहे. तर बघा, व्यवस्थित मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा कापड कट करून घेणार आहे.
एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर बघा, टक्स टाकण्यासाठी मी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि मध्यावरती आपल्याला टेप सरळ ठेवून टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि तिथून वरती आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकायचा आहे. तर बघा, मग टक्सचं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. आता आपण टक्स मारून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला टक्स अगदी सरळ आलेला आहे. ओके, या पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा टक्स इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मग या पद्धतीने मी टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला खालून कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी पट्टी जी आहे ती जॉईन करून घेते. आता पट्टीला आपल्याला खालून पाव इंचावरती टीप मारायची आहे उलट्या साईडने. ओके, तुम्ही सरळ पट्टी घेतली असेल तर पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे आणि तुम्ही जर अशा पद्धतीने पट्टी जॉईन केलेली असेल तर तुम्हाला उलट्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ओके, आता बघा पट्टी आपल्याला या पद्धतीने ठेवून पाव इंचावरती टीप मारायची आहे. बघा, पट्टीसुद्धा मी उलट्या साईडने ठेवलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. ओके, आता पाव इंचावरती टीप मारल्यानंतर आपल्याला ह्या पट्टीला डापटीप द्यायची आहे. आता बघा, डापटीप दिल्यानंतर आपल्याला पट्टी या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे. ओके, अशी पट्टी दुमडून घ्यायची आणि आपल्याला इथे कच्ची टीप मारून घ्यायची आहे, कारण आपण हात शिलाई करणार आहोत. तुम्ही जर कमरपट्टी लावणार असाल तर तुम्हाला वरून हात शिलाई करून घ्यायची आहे, त्यामुळे काय होतं, फिनिशिंग अगदी सुंदर दिसते ब्लाऊजची. ओके, तर बघा इथे मी पट्टी लावून घेतलेली आहे. तर बघा आपला बॅकनेक इथे तयार झालेला आहे. तर बघा अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. कटोरी, कटोरीचा साईड पार्ट, योकपट्टी आणि बाही हे सर्व पार्ट एकाच बाजूचे होऊ नये यासाठी कशा पद्धतीने अस्तर जोडायचं आहे हे तुम्हाला अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. I hope तुमच्या लक्षात आलेलं असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.